तुम्ही शेतकरी आहे का व्यापारी आहे तुमचा?
नाही नाही, माझं माझं व्यवसाय आहे.
बर, किती आलं तर सोडायचे?
हा?
किती आल्यावर सोडायचे?
6.
6,000 आलं ते. बर, कसा आहे बाजार आजचा?
हा, हा?
बाजार कसा आहे आजचा?
आहे असं आहे.
घेणाराला चांगला का विकणाराला?
येणाराला बरं आहे.
बर, तुमचं गाव कुठलं आहे मामा?
अकलूज.
अकलूज. नाव आणि मोबाईल नंबर सांगता येईल का?
नाही, मला ते किती वाजलेले बी कळत नाही.
अरे अरे, बरं बरं. तर मित्रांनो, ही शेतकरी आहेत, तर 6,000 आलं तरी पाडी द्यायची असं यांचं म्हणणं आहे. शेंगा वगैरे जाळली मामानं त्या ठिकाणी, बघू शकताय. पॅचला वगैरे चांगलं आहे, चांगलं सांभाळलं तर चांगलं होऊ शकते या गाईचं.
चारच सगळं आहे.
हा.
चारच सगळं आहे.
आहे का? बरं बरं. किती महिन्यात आहे?
4.5.
4.5 महिन्यात आहे. साधेपणा काय असतो या मामाकडून शिकावं. अगदी चांगल्या पद्धतीने माहिती दिली. धन्यवाद मामा.